मग आज प्रत्येकाला फक्त एकच आहे उठायचं तानाई सावंत बरोबर नवीन एक फॅड आला आता लावत तो व्हिडीओ बरेच व्हिडिओ मी पण बघितले पण आज मला वाटत दादा आपण मगाशी व्हिडिओ बघताना जे काय माजी खासदार होणार आहे त्यांचा एक व्हिडिओ आहे मला वाटतं ते राणादा गेल्या पंचवीसला म्हणत होते आमच्याकडे आता सावंत साहेबांना पैशाची गवर्नमेंट कुणाला दाखवता आता कस काय म्हणजे त्यावेळेस सावंत साहेबाचं सगळं तुम्हाला चाललं मल्हारदा बरोबर सांगितलं आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी तिकीट काढून ताने सावंत साहेबांनी हे सगळं करून त्याला घेतलं आणि हा राक्षसी वृत्तीचा माणूस तिथं बसवला मी परवा रवी सरांना भेटायला गेलं सुद्धा हे म्हणलं ज्या वेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस एवढं तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला माझ्या विरोधात उमेदवार फेटत नाही हे नाही ते नाही त्यावेळेस मी फिरायला चालू, चालू त्यावेळेस राणा सांगितलं दादा मी रवी सरांनाही भेटलो बरोबर आहे ना त्याबरोबर सगळेच आमचे सगळे पदाधिकारी सोबत होते आम्ही फक्त एक सांगितलं युट्यूबमध्ये जागा कुणाला जाईल उमेदवार कुणाला भेटू द्या पण आजपासून मी या मायुतीचा उमेदवार म्हणून आपण प्रत्येकानं फिरलं पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे कारण हा एवढा आविर्भावात बोलायला लागलाय यांची है। लायकी नसता नसता सावंत साहेबांनी यांना तिथपर्यंत पोचवलंय आज त्या माणसावर हे जर बोलत असतील आज मला वाटतं प्रचाराची माझी ही पहिली सभा आहे मला दादा प्रचारात खरं तर आज आलो मी माझी ही पहिली सभा आहे हा जाय अरे मग तो काय शोरूम वाला वालाय ब लाव ते सांगताय बघा बस मध्ये जागा दिली अरे पण राजा म्हणावं तू बस मध्ये एका महिलेला जागा दिली पण या महाराष्ट्राच्या साडे बारा कोटी जनतेसाठी किंवा त्या महिलांसाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी बसच फुकट केली ना जागा दिली काय बोलावं किती बोलावं कसं बोलावं थोडं तर माझ्या पीठे काय करत होतो बहावी बहावी तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना सावंत मोकळ्यात कारण तिकीट <laughs> तुझी सावंत साहेबांनी मागच्या घेतलं याचा साक्षीदार तू सुद्धा त्यावेळेस पक्षप्रमुख माझं नाव घेऊन म्हणले होते तानाजीराव धनंजयला तिकीट घ्या त्यावेळेस तानाजीरावांनी हेच सांगितलं की साहेब ओमराजे सुद्धा मला माझ्या पुतण्यासारखा आहे मी निवडून आणतो तिकीट घेतलं तुला दिलं आयत्या बाजूवरती आता तायत माझ्या म्हणून पुढचं बोलत नाही आयत्या बाजूवर तुझा कार्यक्रम झालाय लय बोडाय लावलं तर तुझी लायकी तुला दाखवलं शिवाय हा धनंजय सावंत राहणार नाही एवढं लक्षात ठेवायच कारण आधीच म्हणते ती डेंजर बोलते ती शेंगावर घेतल्याशिवाय बी राहणार नाही काळजीच करू नको बाग कारण सगळ्या गोष्टीत माझी तयारी असते थांब सोड सुरुवात बरोबर आहे की नाही त्याच्यामुळं तुम्ही तुमची लेवल धरून बोला आम्ही आमच्या पद्धतीत बोलू पण जर तुम्ही लेवल सोडली तर मग आम्ही कुठलाही मावेजा ठेवणार नाही एवढंच आज पहिल्याच माझ्या या युवक संवादाच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या सात तारखेला आपल्या उमेदवार महायुतीच्या सौ अर्चनाताई पाटील यांना आपण बहुमतानं एकदम बहुमतानं म्हणजे मला वाटतं मल्हार दादा मी ते फॉर्म भरायचं लाईव्ह बघत होतो भाऊ राऊत बारशीचे आमदार आमचे पलीकडचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी सांगितलं आमची शर्यत लागली कोणाचा किती लीड आता शरण भाई तुम्ही सांगितलं एक लाख मग दोघांनी मिळून मग त्याला किती द्यायची राहिलेली कारण मला वाटतं साडे एकवीस लाख मध्ये तेरा चौदा लाख मध्ये पडते तुम्ही सांगायला लागला दहा पंधरा लाखाची असते चार पाच लाखाची त्याला किती पडणार किती डिपॉझिट असते का मग त्यांना त्याच्या डिपॉझिटची काळजी करावी उगच तोंड चुक घेऊन एवढंच मी त्याला या प्रसंगी सांगतो परत एकदा आपण सर्वांनी आपल्या वार्डात आपल्या बूथवरती कारण खरा देशाचा काना कोण आहे तर युवक आहे आणि या युवकासाठी काम करत असताना आपल्याला एक रोजगार पण आपला इथं उपलब्ध झाला पाहिजे कारण भागातले प्रश्न काय ओसाचा मोठा प्रश्न आहे आपल्याकड सुशोषित बेरोजगार भरपूर आहे दूध मला वाटतं दुधाचं हब आहे आपले दोन चार घेतले आमच्याकडे भूम परांडा वाशी कळमचा काय भाग येतो डोकीकड म्हणजे हे एक दुधाचा मोठा हब आहे याच्यावर सुद्धा आपले जे काही जिल्हा दूध संबंध पडले याच्यावर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या तरुणाला पुणे मुंबई किंवा बाहेरच्या शहरामध्ये जाऊन नोकरी करण्याचे किंवा काम करण्याची वेळ येऊन याच्यासाठी एक चांगले उद्योगधंदे आपण या ठिकाणी आणू आणि आपला जिल्हा हा जो काही आकांक्षित जिल्हा झाला आहे निश्चित आपण तो बाहेर काढण्याचं काम आपला हा उमेदवार दिल्लीला आपलं एक मत आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांना देऊ आणि आपला उमेदवार तिथं पाठवू म्हणजे आपल्या त्याच हक्कानं एक नवनवीन योजना या ठिकाणी आणता येतील आणि आपल्याला काम करता येईल एवढंच आवाहन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र